जय श्रीमान नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गट्टू गोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ आहे अध्याय अठरा मोक्ष संन्यास योग श्लोक आठवा कर्मा कायक्लेश भयात त्यजेत् सकृत्वा राजसं त्यागं नैव त्यागफलं लभेत् वो। गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना मोक्ष संन्यास योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना विहित कर्म किंवा वैदिक कर्तव्यांचा त्याग करणे कारण ते त्रासदायक वेदनादायक आणि शारीरिक अस्वस्थतेला कारणीभूत आहेत हा राजसिक त्याग मानला जातो असा त्याग केल्याने कधीही चांगले परिणाम मिळत नाहीत आणि ज्ञानात कधीही वाढ होत नाही असे सांगून श्रीकृष्ण परमात्मा हे स्पष्ट करत आहेत की शरीराला कठीण जाईल या भीतीने स्वतःचे धर्म आणि कर्तव्य त्यागणे याला राजसिक त्याग म्हणतात आणि अशा त्यागाचे कधीही चांगले फळ मिळत नाही म्हणून आपण आपली विहित वैदिक कर्तव्ये आपल्याला बांधून ठेवतील या भ्रमाने किंवा ती कृत्ये करण्यासाठी आपल्याला कठोर परिश्रम करावे लागतील या भीतीने सोडून देऊ नयेत आपली वैदिक कर्तव्ये योग्य रीतीने पार पाडताना श्रीमंत नारायण यांची प्राप्ती हेच आपल्या जीवनाचे ध्येय बनवताना आणि केवळ श्रीमंत नारायण यांचा आश्रय घेऊन आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया दुःखमित काय क्लेशया सकृत्स त्यागम लभेत श्रीमद्भगवद्गीतेचे संपूर्ण साथ श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा अध्या। श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण श्री श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करीशे वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगता तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवू या जय ना। श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमंत नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमन नारायणा ना। तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमन नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरण व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमद नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमन नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन श्रीमद नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमनारायणा करिष्ये वचनम तव श्रीमनारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन इत्येव यत्कर्मा काय कलेश भयात त्यजेत सकृत्वा राजसं त्यागं नैव त्यागफलं लभेत् ॐ दुःखमित्येव यत्कर्मा कायक्लेशभया त्यजेत् सकृत्वा राजसं त्यागं नैव त्यागफलं लभेत्